अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा, उद्या वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलच्या दरम्यान या सात दिवसात गुरुचरित्राचं पारायण सगळेच जण करणार आहात. काही ना काही कारणांना सगळ्यांनाच गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य होत नाही. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य होणार नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं तुम्ही पठण करू शकता. म्हणजेच संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पण तुम्ही पठण करू शकता. बघा, जेव्हा तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र सार किंवा संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण केल्यावरही आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळतं. याचा अर्थ असा नाही की आपण गुरुचरित्राचं पारायण करायचं नाहीये, गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्र पारायणचं फळ आपल्या श्री सप्त सप्तशती गुरुचरित्र सार ग्रंथ या ग्रंथाचे पठण केलेलं मिळतं. गुरुचरित्र ग्रंथ वाचायला अडचण येतात किंवा मी जसं तुम्हाला सांगितलं की काही ना काही अडचणी आहेत ज्यांना वाचणं शक्य होत नाही, पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ जो आपला आहे मूळ ग्रंथ त्यांनी त्याचं पारायण करायचं तरी चालेल. अतिशय छोटा ग्रंथ आहे, नियमाटी तुम्हाला मी सगळं सांगते, पण मी तुम्हाला खरं सांगते की हे टेंबे स्वामी विरचित हा सप्तश सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ आहे, हा तेवढाच प्रभावी आहे जेवढा आपल्याला आपण गुरु जो गुरुचरित्राचा ग्रंथ वाचतो तेवढाच. पण याचा अर्थ असा नाही की आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही. त्याचा सविस्तर खूप मोठा आहे, अर्थात त्याचं केलं तर त्याचे फळ खूप जास्त प्रमाणात मिळतात, पण तेवढंच याचे पण मिळणार आहे. पण मी तुम्हाला सांगितलं आधी ते वाचा, पण ज्यांना अडचण आहे त्यांनी हे वाचू शकता. आता तुम्हाला सांगते हे वाचायचं काय नियम आहेत किंवा कसं वाचायचं. बघा, इथे वाचायच्या पद्धती आहेत. सात दिवसाला तुम्हाला हे संपूर्ण पारायण वाचायचं आहे. हे जे पुस्तक आहे ते तुम्हाला म्हणजे जे गुरुचरित्र संक्षिप्त गुरुचरित्राचं जे पुस्तक आहे ते कुठल्याही धार्मिक दुकानात मिळून जाईल किंवा जिथे आपण या पुस्तक देवाचे पुस्तक आणायला जातो तिथे सुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. आता इथे सांग बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला यातील एक ते सात अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला आठ ते सतरा, तिसऱ्या दिवशी अठरा ते सत्तावीस, चौथ्या दिवशी अठ्ठावीस ते चौतीस, पाचव्या दिवशी पस्तीस ते सदतीस, सहाव्या दिवशी अडतीस ते त्रेचाळीस, सातव्या दिवशी एक्केचाळीस ते एकावन्न या पद्धतीने तुम्हाला पठण करायचे आहे. थोडक्यात काय, ओव्या आहेत तर या ओव्या तुम्हाला पठण करायचे आहे. आणि हे वाचायच्या आधी तुम्हाला काय करायचं असतं बघा, अर्थात तुम्ही संकल्प वगैरे करू शकता. हा ग्रंथ पूर्ण वाचायला अगदी दोन ते अडीच तास लागतात. थोडासा संस्कृतमध्ये आहे म्हणून उशीर होऊ शकतो आपल्याला. पण पण जर तुम्ही रोज सात दिवसात जर या सात ग्रंथाचे पारायण केले, म्हणजेच रोज संपूर्ण ग्रंथाचे जर तुम्हाला पठण झालं तुमच्याकडून, तर किती पण अडचणी असो, काही काही पण तुमच्या आयुष्यात ज्या अडचणी चालू आहेत, ज्याच्यावर मार्ग मिळत नाहीये, तुमचा जीव नको नको झालाय, संकटात तुम्ही आहात, तुम्हाला या सगळ्यातून सुटका मिळेल. जर तुम्ही या संपूर्ण ग्रंथाचं रोज एक पारायण अर्थात असे सात पारायण केले तर ज्यांना सात दिवसात एक पारायण झालं शक्य तर अतिशय उत्तम. पण जर रोज तुम्ही एक एक पारायण करून जर तुम्ही सात पारायण केलं तर तुम्हाला या सेवेचा खूप सुंदर अनुभव आणि त्याला त्याची फलश्रुती मिळा मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आता हे वाचायच्या आधी तुम्हाला काय वाचायचं असतं तर हे श्री दत्तात्रय स्तोत्र आणि चंचल स्थिर स्तोत्र हे तुम्हाला वाचायचं आहे. म्हणजेच काय, श्री दत्त स्तोत्र म्हणजे काय, आता बघा मन किती चंचल आहे तुम्हाला पण माहिती आहे. तर हे जे चंचल मन आहे ते स्थिर करण्यासाठी तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं असतं. बघा इथे काय काय सांगितलंय, प्रत्येक ओवीतील तिसरे अक्षर म्हणजे बघा ह्या पुस्तकात जे पण दिलेलं आहे त्यातले ओवीतील तिसरे अक्षर वाच रांगेने वाचत गेल्यास श्री भगवद्गीतेतील पंधरा पंधरावा अध्याय आहे ना, म्हणजे जो भगवद्गीतेतला पंधरावा अध्याय आहे ते वाचल्याची श्रेय श्रेयस तुम्हाला पदरी पडणार आहे. भक्तांसाठी आम्ही ते प्रत्येक ओवीच्या सुरुवातीला देत आहेत आणि ज्यांनी हा ग्रंथ आणला आहे त्याला त्याच्यात सगळं मिळेल. काही अडचणीमुळे जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नाही तर तुम्ही या ग्रंथाचं पारायण आवर्जून करू शकता. आता येतं ते नियम. नियम तुम्हाला सांगायचं गेलं तर ब्रह्मचर्य कडकडीत पाळायचं आहे, त्याचबरोबर मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. आता या सात दिवसात तुम्ही पालन करणार आहात तर अर्थात तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे किंवा तुम्हाला तो खायचा नाही आहे. घरातही तुम्हाला तो करायचा नाही, कारण किती म्हटलं तरी हा गुरुचरित्र ग्रंथच आहे आणि हा पाचवा वेद मानला जातो. त्यामुळे गुरुचरित्राचे नियम आहेत थोडेफार त्या पद्धतीने याचे आहेत. आता काही काही ठिकाणी कांदा लसूण खाला तरी चाल जातो असं सांगितलं पण जातं, पण मी तुम्हाला आधीच म्हटलं की हा गुरुचरित्र ग्रंथ आहे, त्याच्यामुळे आपण जे गुरुत्र गुरुचरित्राचे नियम पाळतो ते त्याला पाळायचे. बघा कांदा लसूण हे तामसे, त्याच्यामुळे कांदा लसूण खाऊच नका असं मी तर सांगेन. तर बघा ज्यांना गादीवर झोपायचं, खाली झोपायचं का, का चप्पल चामड्याची घालायची का, फक्त पारायण करताना काळं कुठलं तुम्ही घालायचं नाही, बाकीचे कुठले म्हणजे जे आपण गुरुचरित्राला नियम पाळतो तेच तुम्हाला पाळायचं आहे. बघा तुम्ही वरण भात वगैरे खाऊ शकता, डाळी खाऊ शकता, वरण भात खाऊ शकता किंवा बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपाती. फक्त तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचं आहे, कारण बघा आणि परान्न कडकडीत वर्ज्य करायचं, कारण दो अन्नातून दोष भरपूर लागतात, त्याच्यामुळे तुम्ही हे नियम पाळू शकता. आता आपल्याकडे ऑलरेडी कमी दोष आहेत का म्हणून आपण लोकांच्या अजून घ्यायचे, म्हणून परान्य वर्ज्य करायचे. तर तुम्ही मंदिरातला प्रसाद खाऊ शकता किंवा मेस, आता तुम्ही मेसचे डबे खाऊ खात असाल तर तुम्ही खाऊ शकता, पण ते खायच्या आधी तुम्हाला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचं आहे. बाकी तुम्ही कांदा लसूण सोडून सगळ्या भाजी अगदी मेथीची, शेपूची, पालकची भाजी खाऊ शकता. आता ह्याला ह्याला जास्त काही नियम नाहीत, पण जे दोन नियम आहेत ब्रह्मचर्य आणि मांसाहार ते तुम्हाला कडकडीत वर्ज्य आहे. तुम्ही हे पारायण खूप करा, खूप प्रभावी आहे, खरंच तुम्हाला सांगते. अगदी तुम्हाला नोकरी संदर्भात काही अडचणी असेल किंवा नोकरी लागत नाहीये तेव्हाही तुम्ही याचे एकवीस पारायण म्हणजे एकवीस पारायणचं पठण करू शकता. आता एकवीस पारायण तुमच्याकडनं झालं पाहिजे, रोज एक पारायण या पद्धतीने तुम्ही एकवीस पारायण करू शकता. अगदी ते नाही शक्य होत तर या सप्ताहाच्या काळामध्ये तुम्ही कमीत कमी सात पारायण झाले तर अतिशय उत्तम, नाही होत तरी एक तरी करा. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही गुरुचरित्राचं पाठन करणार आहात किंवा सप्तशती गुरुचरित्राचं पण ग्रंथाचं पठण करणार आहात किंवा त्याचबरोबर तुम्ही कुठल्याही ग्रंथाचं तुम्ही पठण करत असताना नित्यसेवा चुकवायची नाही. आपण काय करतो की ताई मी गुरुचरित्राचं पारायण करते मग नित्यसेवा थांबवायची नाही. नित्यसेवा ही रोजची सेवा आहे, त्यात खंड पडता कामा नये. अगदी जरी तुम्ही सामूहिक पारायणला बसले तरी घरात येऊन तुम्ही तुमची नित्यसेवा पूर्ण केली पाहिजे. काही अडचण असेल तरी तुम्ही अर्थात नक्कीच या पारायणचं पठण करू शकता.
याचे तुम्हाला तेवढेच चांगले फळ मिळणार आहे आणि याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी याची सेवा तेवढीच प्रमाण आहे. तर बघा, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील किंवा काही विचारायचं असेल तर मला कमेंट करा आणि कोण कोण हे पारायण करणार आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.